रवी टोकरे, शिवाजीनगर.
हा, रवी टोकरे, शिवाजीनगर.
अं, गाडीला टच कोणी केला तरी खरंच आली ना तर बेकार माणूस, भारी माणूस.
तरी बेकार. माझं नाव काय?
अं,
रवी टोकरे. अरे काय ओळखत तर खरी, नाव नाही माहीत.
त्या भारी दुकान आहे, मला हे आवडलं आहे. इथंच मोबाईल कधी पण घ्यायचा. म्हणजे आपली माणसं आहेत ना, वारली प्लॅन्टर, कारागिरी, सगळी दुकानं इथे येतात.
हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, मी मित्रांनो भरत गवळी आणि माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो मी जव्हार तालुक्यात आलो आहे एम जे मोबाईल शॉपमध्ये. तर एम जे मोबाईल शॉप आपला आहे मंगेश गवळी आणि मी भरत गवळी, आम्ही दोघं भाऊ आहेत. आणि मित्रांनो आपल्या भाईचं हे शॉप आहे. तर मित्रांनो इथे वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईलसाठी कवर आणि त्या प्रकारे मोबाईलच्या बॅक साईडला आपण स्टिकर्स लावतो ना, ते पण स्टिकर आहेत. कोणत्या पण मोबाईलचे स्टिकर तुम्हाला इथे मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि पब्लिक तर भरपूर इथं गर्दी असते, नेहमी गर्दी असते. जर तुम्ही आले ना तर मित्रांनो या शॉपला एकदा व्हिजिट नक्की करून जा. हे बघू शकता वेगवेगळे स्टिकर्स आहेत. सध्या टेक्नॉ म्हणजे सध्याच्या जमान्यात ना मुलांना स्टाईलचे वगैरे स्टिकर लावावे लागतात. तर तुम्हाला चार्जर असू दे किंवा लॅपटॉप असू दे, त्याच्या बॅकग्राऊंडला स्टिकर लावून मिळतील. हे बघा, खरंच खूपच भारी असे स्टिकर आहेत. तर मित्रांनो या शॉपवर तुम्हाला ना खरंच खूपच स्वस्तामध्ये स्टिकर सांगा, मोबाईलचे कवर सांगा, हेडफोन सांगा, ब्लूटूथ सांगा किंवा इतर ॲक्सेसरीज ज्या असतात ना मोबाईल संदर्भात ना, तर त्या मित्रांनो सर्व इथं तुम्हाला स्वस्तामध्ये मिळतील. आणि दिवाळी असू दे किंवा एखादा सण वगैरे असेल ना, तेव्हा स्पेशल ऑफर पण इथं मिळत असतात. आणि आपला आदिवासी पोरगा आहे, त्यामुळे मित्रांनो आपण सपोर्ट करायलाच पाहिजे. आणि मी
मी आदिवासी आहे, मला आदिवासी तिकीट पाहिजे होता, भेटला.
हा मोबाईल लावण्यासाठी ना मस्त आपल्याला तर असा जे आदिवासीचा पाहिजेच मोबाईल लावायला.
हा, मला हेच पाहिजे होता, तर मग त्यांनी भेटून दिला असा मला भारी वाटला.
भेटला काय तुला? हो मस्त, स्वस्त दिला काय?
हो, आज भारी वाटला, एकदम भारी. त्यांनी मला फुल पण दिला, हे पाय फुल दिला त्यांनी मला.
हो दिला हो काय? हा मस्त, हो हो. त्याचबरोबर मित्रांनो एम जे शॉपमध्ये मित्रांनो तुम्हाला मोबाईल रिपेअर वगैरे करायचा असेल, बॅटरीचा प्रॉब्लेम असेल, डिस्प्लेचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे मोबाईल रिपेअरिंगचं कामंसुद्धा इथे करून दिली जातात. तर मित्रांनो खरंच हे शॉप खूप भारी आहे, आपल्या भाऊचंच आहे. तर मित्रांनो तुम्ही एकदा या आणि नक्की व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा ब्लूटूथ सांगा, वेगळे ब्लूटूथ आहेत, मोबाईलचे कवर आहेत. आणि खास करून ह्या स्टिकरसाठी खूप गर्दी होत असते, कारण हे स्टिकर वेगळ्या रोलचे आपल्याला इथे तुम्हाला वाटेल तो स्टिकर इकडे. तर मित्रांनो तुम्ही आता सांगणार की हे एम जे मोबाईल शॉप कुठे आहे नेमकं?
तुम्हाला मिळ.
तर मित्रांनो पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार तालुक्यात तुम्ही आले की बस स्टँडवरती यायचं. मित्रांनो बस स्टँडवरती आले ना की बस स्टँडच्या आतमध्ये घुसायचं आणि इकडे एस टी वगैरे लागतात. हे बघा इथे बस स्टँड आहे. तर इकडे आले ना थोडं बाजूला कॉर्नरलाच एक दुसरं दुकान आहे चॉकलेटचं वगैरे, आणि त्याच्या साईडला एम जे मोबाईल शॉप इथं आहे. आणि त्याच्या साईडला कपड्याचं दुकान आहे, त्या साईडला केस कटिंग हेअर कटिंगचं दुकान आहे. तर तिथंच आहे मनोज गवळी. तर तुम्ही या एकदा बघा.
रवी टोकरे, शिवाजीनगर.
हा रवी टोकरे, शिवाजीनगर.
अं, गाडीला टच कोणी केला तरी खरंच आली ना तर बेकार माणूस, हा.
तरी बेकार. माझ्यासाठी सांग, लाईक कर, कमेंट्स कर, काहीतरी सबस्क्राईब कर.
ऐक ना, हे आहेत ना आपले गाववाले आहेत, भारी माणूस.
माझं नाव काय?
अं,
अरे काय ओळखत तर खरी, नाव नाही माहीत. नाव बेस आठव.
अरे काय मी जव्हारचा होडा फेमस माणूस आणि तू काय अन काय मला ओळखत नाही शेठ. काय पब्लिक इज्जत गेली माझी, खरी सांगू, तुम्हाला ओळख नाही काय.
एकदम भारी दुकान आहे, मला हे आवडलं आहे. इथंच मोबाईल कधी पण घ्यायचा.
हो ना.
झुम कर त्याच्यावर जरा, झुम कर.
हा, हे दुकान आहे ना आपले जे आदिवासीचं आहे, म्हणजे आपली माणसं आहेत ना, वारली प्लांटर, कारागिरी, सगळी दुकानं इथे येतात माणसं.
सवारला.
ठेव ठेव बस.
ए.